लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये देण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. राज्य सरकारने सांगितल्यानुसार डिसेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत सर्व पात्र महिलांना 1500 रुपये मिळतील. सर्व महिलांमध्ये हा गोंधळ होता की नेमके 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार. तर मंत्री आदिती तटकरे यांनी 1500 रुपये मिळतील असे स्पष्ट केलेले आहे. दरम्यान निवडणुकीआधी महायुतीने आम्ही सत्तेत आल्यास 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देऊ असे आश्वासन दिले होते. त्यामुळेच डिसेंबर महिन्यात लाडक्या बहिणींना नेमका किती निधी मिळणार असे विचारले जात होते. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नेमकी माहिती सांगितली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पहिल्या पत्रकार परिषदेत लाडकी बहीण योजनेविषयीची सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प मांडताना 2100 रुपये देण्यासंदर्भातला विचार सकारात्मक पद्धतीने करण्यात येणार आहे. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये स्थगित केलेला लाभ होता, तो आता वितरित करण्यात येत आहे. त्याची सुरुवात केलेली आहे. डिसेंबर महिन्याचा म्हणजेच लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता आजपासून महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. हा हप्ता 2100 नसून 1500 रुपये जमा झालेला आहे. सर्व महिलांना याबाबत कळविण्यात येत आहे. धन्यवाद.